नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, 17,727 जागांसाठी मेगा भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या जाहिरातीबाबतच अधिक माहिती घेणार आहोत. नक्कीच एक सुवर्ण संधी तुमच्यासाठी या ठिकाणी चालून आलेली आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी आणि तुम्ही नक्की या ठिकाणी अर्ज करणे महत्त्वाचे आहे. यामध्ये काही पदांची मी नावे मेन्शन केलेली आहे, ज्यामध्ये कक्ष अधिकारी किंवा सहाय्यक कक्ष अधिकारी, निरीक्षक असेल, इन्स्पेक्टर सारखी पदे आहेत किंवा गुप्तचर अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, क्लरिकल किंवा कर सहाय्यक अशी विविध पदे या ठिकाणी मित्रांनो भरली जाणार आहेत. डिटेलमध्ये आपण माहिती घेणार आहोत, ज्यासाठी अर्ज करण्यासाठी मात्र 100 रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला वेतन सुद्धा 25,500 ते 8100 या पे स्केलमध्ये कमीत कमी या ठिकाणी मिळत आहे. अनेक पदांसाठी यापेक्षाही चांगले वेतन मिळत आहे. तुम्ही नक्की या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक आहे. यासाठी तुम्ही प्रिपरेशन करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी कव्हर केलेली आहे. बघा मित्रांनो, सर्वात अगोदर काही महत्त्वाचे मुद्दे आपण या भरतीचे पाहणार आहोत. ज्यामध्ये टोटल जागा 17,727 जागांसाठी ही भरती या ठिकाणी होत आहे. मेजॉरिटी पदांसाठी अर्ज करण्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता. या व्यतिरिक्त दुसरा क्रायटेरिया त्यांनी मागितलेला नाही. परीक्षा ठिकाण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी एक्झाम सेंटर्स दिलेले आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी ठिकाण मिळू शकते. या व्यतिरिक्त अर्जदार मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार सर्व पदांसाठी मिळत आहे, ज्यामध्ये कमीत कमी 25,500 ते 8100 हा पे स्केल तुमचा या ठिकाणी राहणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची आणखी एक गोष्ट म्हणजे अर्ज करण्यासाठी फक्त 100 रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. महिला कॅन्डिडेट असाल किंवा कॅटेगरीमधील कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही. विदाऊट Application फी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. त्यामुळे नक्कीच महत्त्वाचे मुद्दे जर तुम्ही बघितला तर तुम्हाला समजून जाईल या भरतीचं महत्त्व आणि तुम्ही यासाठी नक्की प्रयत्न करू शकाल. बघूया आपण मित्रांनो, जाहिरात जी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, कोणतं डिपार्टमेंट आहे बघा, तर स्टाफ सिलेक्शन कमिशन SSC मार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंट एजन्सीसाठी ही रिक्रुटमेंट प्रोसेस कॅरी आउट केली जात आहे. यानुसार SSC मार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा त्यांनी काय म्हटलं आहे पुढे, त्या अगोदर बघा, ही जाहिरात जी आहे ती कंबाईन्ड ग्रॅज्युएट लेवल एक्झामिनेशनच्या अंडर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये टेंटेटिव्ह जी व्हॅकन्सीज आहेत ते त्यांनी या ठिकाणी 17,727 या सांगितलेल्या आहेत. अर्थात यामध्ये वाढ होऊ शकते. त्यामुळे आता सध्या तुम्ही कन्सिडर करून चालू शकता की 17,000 प्लस जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. ज्यामध्ये व्हॅकन्सी जे आहेत ते नंतर कळवण्यात येतील. जर काही चेंजेस असतील, अपडेट्स असतील तर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर कळवण्यात येईल असे त्यांनी सांगितलं आहे. मात्र सध्या 17,000 प्लस जागा आहेत हे कन्सिडर करून तुम्ही यासाठी प्रिपरेशन करू शकता.
बघूया आपण पदांची ओळख करून घ्या, पदे कोणकोणती आहेत ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकाल. तर बघा, पे लेवल 7 मध्ये 44,900 ते 1,42,400 मध्ये अनेक पदे भरली जाणार आहेत. ग्रुप बी आणि ग्रुप सी मधील विविध पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी घेतली जात आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, असिस्टंट सेक्शन ऑफिसरची पदे जी आहेत ती भरली जातील. या व्यतिरिक्त जे डिपार्टमेंट आहे तेही तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल, कोणत्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. यामध्ये ग्रुप बी ची सुद्धा पदे आहेत, ग्रुप सी ची सुद्धा पदे आहेत. त्यानुसार ओपनसाठी दिलेलं एज लिमिट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला कॅटेगरीमध्ये सुद्धा एज रिलॅक्सेशन मिळणार आहे. अर्थात यामध्ये पदांवाईज वॅकन्सीज त्यांनी मेन्शन केलेले नाही आहेत, त्यानंतर कळवण्यात येतील. सध्या टोटल सर्व पदांसाठी मिळून 17,000 प्लस जागा भरल्या जाणार आहेत. इन्स्पेक्टर ऑफ इन्कम टॅक्स अशी पदे सुद्धा या ठिकाणी भरली जाणार आहेत. या व्यतिरिक्त इन्स्पेक्टर सेंट्रल एक्साइज यामध्ये पदे सुद्धा मित्रांनो आहेत, ती तुम्ही बघू शकता. सब इन्स्पेक्टर, इन्स्पेक्टरच्या पोस्ट आणि इन्स्पेक्टर सारखी पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत, ज्यामध्ये CBI सारख्या रेप्युटेड इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी या ठिकाणी मिळत आहे. या व्यतिरिक्त पे लेवल 6 मध्ये ज्यामध्ये 35,400 ते 1,12,400 पे स्केल आहे, यामध्ये अगेन सेक्शन ऑफिसरची पदे आहेत, एक्झिक्युटिव्ह असिस्टंटची पदे आहेत, रिसर्च असिस्टंटची पदे आहेत, डिव्हिजनल अकाउंटंट, सब इन्स्पेक्टर किंवा ज्युनियर स्टॅटिस्टिक्स ऑफिसर यासारखी पदे सुद्धा भरली जाणार आहेत, ज्यासाठी 18 ते 30 किंवा 18 ते 32 वर्षापर्यंत एज लिमिट त्यांनी या ठिकाणी सांगितले आहे. या व्यतिरिक्त तुम्ही जर बघितला तर पे लेवल 5 मध्ये 29,200 ते 92,300 मध्ये ऑडिटरची पदे आहेत किंवा अकाउंटंटची पदे आहेत, ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता, जी ग्रुप सी मधली पदे आहेत, ज्यासाठी ओपनसाठी 18 ते 27 वर्ष एज लिमिट राहील. तर लेवल 4ची ज्यामध्ये 25,500 ते 8100 पे स्केल आहे, त्यामध्ये पोस्टल असिस्टंट किंवा सॉर्टिंग असिस्टंट, या व्यतिरिक्त senior secretary assistant, senior administrative assistant, tax assistant सारखी पदे सुद्धा भरली जाणार आहेत, ज्यामध्ये ग्रुप सी मधली पदे आहेत, ज्यासाठी अगेन 18 ते 27 वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहणार आहे. त्यामुळे जर तुम्ही बघितला तर ग्रुप सी, ग्रुप बी मधली ही पदे आहेत, ज्यामध्ये कमीत कमी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अर्ज करणार आहात आणि ज्यासाठी 18 ते 27 किंवा 18 ते 30 किंवा 20 ते 32 यासारखं एज लिमिट त्यांनी ठेवलेलं आहे. त्यानुसार तुम्ही एज कॅल्क्युलेट करून त्या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्थात यामध्ये कॅटेगरी वाईज रिलॅक्सेशन सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारा क्वालिफिकेशन काय, तर एज्युकेशन क्वालिफिकेशन कंप्लीट पाहिजे 1/8/2024 रोजी. त्यानुसार ज्युनियर स्टॅट्स ऑफिसर या पदासाठी bachelor degree from recognized university or institute with at least 60% marks in mathematics असेल किंवा 12th स्टँडर्डला किंवा bachelor degree in any subject with stat as one of the subject असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर ग्रेड 2 या पदासाठी bachelor degree in any subject with stat असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आणि रिसर्च असिस्टंटच्या पदासाठी त्यांनी बॅचलर डिग्री या व्यतिरिक्त तुम्हाला एक वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे. या तिन्ही पदांसाठी फक्त सेपरेट क्वालिफिकेशन मित्रांनो मागितलं आहे. जी इतर सर्व पदे आहेत, जी मेन्शन केलेली पदे आहेत, त्या सर्व पदांसाठी all other post bachelor degree from a recognized institute or university असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. हे महत्त्वाचं आहे. सर्व इतर पदांसाठी तुम्हाला कोणत्याही पदवीच्या बेसिसवर अर्ज करता येणार आहे.
जे कॅन्डिडेट फायनल इयरमध्ये आहेत ग्रॅज्युएशनच्या, ते सुद्धा अर्ज करू शकतात, मात्र तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं पाहिजे 1/8/2024च्या अगोदर, हे त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो, एज रिलॅक्सेशन कशा प्रकारे तुम्हाला मिळत आहे, तर सर्व पदांसाठी SC STला 5 वर्ष, OBCला 3 वर्ष, हँडिकॅप अनरिझर्व 10 वर्ष, हँडिकॅप OBC 13 वर्ष, हँडिकॅप SC ST 15 वर्ष. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमॅनला सुद्धा सर्व्हिस प्लस 3 इयर्सचा जो काही क्रायटेरिया आहे त्यानुसार एज रिलॅक्सेशन मिळत आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट या ठिकाणी करू शकाल. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो, सिलेक्शन तुमचं कशा प्रकारे होईल, तर सिलेक्शनमध्ये दोन टियरमध्ये एक्झाम होणार आहे, टियर 1 आणि टियर 2. यासाठी तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. याबाबतची डिटेलमध्ये माहिती तुम्हाला Notification मध्ये अवेलेबल आहे, ती तुम्ही पाहू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. सिलेबस सर्व गोष्टी त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत. काही पदांसाठी जी टायपिंग टेस्ट असणार आहे त्याबाबत सुद्धा माहिती तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे, ती तुम्ही Notification मध्ये त्या ठिकाणी घेऊ शकता. एक महत्त्वाची गोष्ट, यासाठी एक्झामिनेशन सेंटर्स तुम्ही जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये अमरावती असेल, छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे अशा विविध ठिकाणी एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम या ठिकाणी देऊ शकता. सिलेक्शन करताना, ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही एक्झाम सेंटर्स चूज करू शकाल. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो, अप्लाय करण्यासाठी फक्त 100 रुपये फॉर्म फी ओपन आणि OBCच्या मेल कॅन्डिडेट्सला या ठिकाणी घेतलेली आहे. या व्यतिरिक्त जर तुम्ही वुमन कॅन्डिडेट असाल कोणत्याही कॅटेगरीमधील किंवा जर तुम्ही शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, अपंग कॅन्डिडेट असाल किंवा एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुम्हाला एक्झाम केलेला आहे फी भरण्यापासून ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तुम्हाला फी भरण्याची गरज नाही आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर बघितला तर तुम्ही ऑनलाईन फी जी आहे ती 25/7/2024च्या अगोदर या ठिकाणी भरायची आहे. यासाठी बघा, काही ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तुम्हाला व्हिजिट करायचा आहे ssc.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवर किंवा eMahaJob अपडेटवर मी ॲपवर अपडेट देईन, त्या ठिकाणी तुम्ही माहिती घेऊ शकता. ऑनलाईन Application 24/6 पासून 24/7/2024 पर्यंत तुम्ही करू शकता. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशनची विंडो सध्या अवेलेबल आहे. त्यानंतर विंडो करेक्शन तुम्हाला या ठिकाणी Application करेक्शनसाठी विंडो मिळेल, ती तुम्ही पाहू शकता. Tentative schedule of tier 1 exam जे असणार आहे ते सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होईल, तर टियर 2 ही डिसेंबर 2024 मध्ये होईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. यानुसार तुम्ही तुमची प्रिपरेशन या ठिकाणी करू शकता. नक्कीच मित्रांनो, फार महत्त्वाची जाहिरात आहे. 17,000 प्लस जागा या जाहिरातीमार्फत या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.